आजकाल दर काही दिवसांनी काही वन्य प्राणी वस्तीत शिरल्याच्या बातम्या ऐकायला मिळतात. किंबहुना सातत्याने कमी होत असलेल्या वनक्षेत्रामुळे अशा घटनांमध्ये वाढ होत आहे. सध्या वाढत्या लोकसंख्येमुळे जंगले नाहीसे होताना दिसत आहेत. त्यामुळे शहरात जंगली प्राण्यांचा वावर वाढताना दिसून येतो. जंगली प्राणी शहरात, गावात घुसल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. कधी बिबट्या तर कधी धोकादायक साप कुणाच्या घरात आढळतो. काही दिवसांपूर्वीच सोशल मीडियावर एक व्हिडिओ viral झाला होता, ज्यामध्ये एका व्यक्तीच्या घरातील स्वयंपाकघरात साप आढळून आला होता. अशा घटनांमुळे सामान्य माणसाच्या मनात भीती निर्माण होते की आपण स्वतःच्या घरातही सुरक्षित नाही तर कुठे जायचे. मानवी वस्तीत जंगलातील प्राणी विशेषतः बिबट्या घुसण्याचे प्रमाण सध्या वाढलेले आहे. आतापर्यंत जंगलातून वस्तीपर्यंत आलेल्या बिबट्याची मजल थेट घरात घुसण्यापर्यंत झाली आहे. अशावेळी काही प्रसंग असे घडतात की अंगावर शहारा आणणारे ठरतात. बिबट्याने हल्ला केल्याचे व्हिडिओ देखील viral होत असतात. आता अशीच एक बातमी हरियाणातून येत आहे, जिथे बिबट्या गावात येऊन कोणाच्या तरी घरात घुसला आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरही तुफान viral होत आहे.